जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, शाकंभरी पौर्णिमेला गुरुपुष्य योग तयार होत आहे. जाणून घ्या या योगातील कोणते पाच विशेष उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी व धनधान्याची भरभराट करतील. गुरुवार जानेवारी पंचवीस रोजी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. याच दिवशी शाकंभरी नवरात्रोत्सव संपतो. याच दिवशी गुरुपुष्य योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यावर गुरुपुष्य योग येतो. हा योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आणतो. खरेदी, व्यवसाय इत्यादी या योगात शुभ आहे. चला जाणून घेऊया पौर्णिमेतील गुरुपुष्य योगामध्ये कोणते पाच उपाय करावेत ज्यामुळे धनधान्याची प्राप्ती होईल आणि जीवनात आनंद वाढेल. पौर्णिमा व गुरुपुष्य योग मुहूर्त. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपासून गुरुपुष्य योग तयार होत आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी जानेवारी चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होत असून जानेवारी पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. पौर्णिमेला शुभ योग संयोग. पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्य योगाव्यतिरिक्त रवियोग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योग तयार होत आहेत. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस आहे. पौर्णिमेला व गुरुपुष्य योगात काय करावे? गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचे पठण करा. लक्ष्मीला दूध अर्पण करा. भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीची पाने, गूळ आणि चणे अर्पण करा. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचे जीवन समाधानी, सुख, संपत्ती आणि समृद्धीने भरलेले राहील. गुरुपुष्य योगात सोने आणि पौर्णिमेला चांदीची खरेदी करावी. सोने खरेदी केल्याने तुमचा आनंद वाढेल आणि सुख समृद्धी नांदेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सोन्यामुळे तुमचे भाग्यही पालटेल, कारण हे सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर गुरुपुष्य योगामध्ये हळद खरेदी करा. हळद तुमचे नशीब मजबूत करेल, तुमचे कार्य यशस्वी करेल. हळद तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकते. गुरुपुष्य योगामध्ये बृहस्पतीचा प्रभाव जास्त असतो. अशा परिस्थितीत तुम्ही पौर्णिमेला गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक पुस्तके खरेदी करू शकता. पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करा. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले व अख्खा तांदूळ घालून अर्घ्य द्यावे. चंद्र बीज मंत्राचा जप करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.